नमस्ते मित्रांनो, मैदान रिपोर्टरमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. व्हिडिओ बनवण्याचं कारण की ज्या मैदानाची आपण उत्सुकतेने वाट पाहत होता त्या मैदानाचा अधिकृत बॅनर आज जाहीर करण्यात आला आहे. पुणे जिल्ह्यातील जुनं पारंपरिक मैदान म्हणून या मैदानाची ख्याती आहे. श्री दत्त जयंती निमित्त वडकीकरांकडून हे मैदान आयोजित केलं जातं. हे मैदान दिनांक 17 डिसेंबर रोजी पार पडणार आहे. या मैदानाचा अधिकृत बॅनर जाहीर झाला असून तो पुढील प्रमाणे. श्री दत्त जयंती उत्सव, वडकीचे जुनं पारंपरिक हिंदकेसरी मैदान, 17 डिसेंबर रोजी हे मैदान रामदरा फाटी वडकी या ठिकाणी पार पडणार आहे. प्रथम क्रमांकाचं बक्षीस असणार आहे 1,51,000 रुपये, 2 चषक. द्वितीय क्रमांकाचं बक्षीस असणार आहे 1,31,000, 2 चषक. तृतीय क्रमांकाचं बक्षीस असणार आहे 1,11,000, 2 चषक. चतुर्थ क्रमांकाचं बक्षीस असणार आहे 91,000 रोख रक्कम व 2 चषक. पंचम क्रमांकाचं बक्षीस असणार आहे 71,000 व 2 चषक. सहाव्या क्रमांकाचं बक्षीस असणार आहे 51,000, 2 चषक. सातव्या क्रमांकाचं बक्षीस असणार आहे 41,000 व 2 चषक व आठव्या क्रमांकाचं बक्षीस असणार आहे 31,000 व 2 चषक. क्वार्टर फायनलसाठी खास बक्षीस व चषक सुद्धा जाहीर करण्यात आला असून प्रवेश फी ही 1500 रुपये असणार आहे. यामध्ये महत्त्वाची टीप देण्यात आली आहे, फक्त ऑनलाईन प्रवेश फी स्वीकारली जाणार आहे. फक्त ऑनलाईनच नोंदणी स्वीकारली जाणार असून मैदानाच्या आदल्या दिवशी लॉट काढले जाणार आहेत. मैदान संपूर्णपणे आयोजित केलं जात आहे श्रीनाथ तरुण मंडळ, श्री गुरुदेव दत्त मित्रमंडळ, समस्त ग्रामस्थ वडकी. मित्रांनो, हा होता जे जुने पारंपरिक मैदान म्हणून ज्या मैदानाची गणना केली जाते ते म्हणजे वडकीकरांचं हिंद केसरी मैदान, त्याचा अधिकृत बॅनर. या मैदानासाठी मोठ्या संख्येने आपण उपस्थित राहा, जास्तीत जास्त ऑनलाईन नोंदणी करा. धन्यवाद.